एंटरटेनमेंट झाला पाहिजे लोकांचा. ते असं असं काय करायची गरज नव्हती.
आवडला आवडला आवडलं का? आवडायसाठी काय करू?
हम्म, ठीक आहे ठीक आहे.
नमस्कार मंडळी, अर्पिता यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी खूप लेट ब्लॉग चालू केले, साडेआठ वाजलेत रात्रीचे. तर म्हटलं चला ब्लॉग काढून घेऊया पटापट. आता जेवण पण व्हायचं आहे माझं. काय झालं माहिती, आज मम्मीच आली नाही, त्यामुळे माझी सगळी कामं बाकी आहेत. तर आता अल्पेश आला की मी पटापट कामं करायला घेणार आहे. आज स्पेशल आहे आमच्याकडे सोयाबीन भात, म्हणजे खूप दिवसाने करते मी असं बघायला गेलं तर सोयाबीन भात. तर मी आता सोयाबीन भात करेन तेव्हा तुम्हाला दाखवेनच. आणि प्रसन्नने आज खरेदी करून आलाय. प्रसन्न म्हणजे प्रसन्नसाठी खरेदी केलेली आहे. गाडी घेतली, अजून एक मोबाईल दाखवते, खूप जुना जुना म्हणजे आपल्या आपण लोक खेळायचो त्याच्याने बघा, काय भारी वाटतं का. तर ते घेऊन आले आणि इकडे गाडी घेऊन आले बघा, ही गाडी घेऊन आले. तर आता अल्पेश बोलेल का ही गाडी घेऊन आलीस? अल् प्रसन्नने आपटला की त्याची वाट लागून जाणार आहे. आम्ही एक गाडी घेतलेली शंभर रुपयाची होती. ही बघा, हे ही गाडी अजून ही गाडी आहे ना, ही गाडी अजून पण चांगली आहे. पण प्रॉब्लेम काय माहिती आहे का, त्याचे जे स्क्रू असतात पिन, असे आपल्या घड्याळाला कसे पिन असतात तसेवाले पिन आहेत ना, त्याचे हे झालेत. अल्पेश आला वाटतं,
आई असं ना
अल्पेश आला. हा, तर मी काय सांगत होती, ह्याचे जे पिन असतात ना ते त्याने तोडून कुठेतरी टाकून दिले.
बाबू, गाडी का तोडली तू?
अरे ते तोडली नाही, परवाच तोडली, तू काय बघितली नाहीस?
अरे परत लावली होती. आहे तर नवीन गाडी मला आणून दाखवली. कोणी दिली? कोण? मम्माने दिली. तू दिली नवीन गाडी?
<laughs> मागाशी बोलली ना खाली गेलेली.
कधी गेलीस घ्यायला?
अजून एक गोष्ट घेतली.
आई पप्पाची विकली, मम्माने नवीन गाडी घेतली. अरे हा बाबू खेळेल की आपण खेळायचं आहे?
<laughs> खेळेल दाबून, बोलू नकोस.
अरे आपण तोडून टाकल.
इथे तो आपटला नाही ना? नाही नाही तसंच आहे. हो दाखव नकोस त्याला काय, ते तेवढं त्याला शिकतो.
ते किती किती अडकवायला हे खेळायचं माहिती आहे लहानपणी जुनी आठवण झाली.
मी दाखवलं मग तेच व्हिडिओ मध्ये, म्हटलं आम्ही खेळायचो पहिला याच्याने. <laughs>
नाही, ती लोकांनी खेळली असेलच.
त्याला येतं दाबता, पण थोडं थोडं दाबतो तर त्याच्याने ते खूप कडक आहे ना.
बाबू मला देणार की नाही चालवायला? बाबू
हो पप्पांना देणार आहे.
दे चालू मी.
कशी चालवतात दाखव, पप्पांना दाखव चालवून.
हो असा आवाज पण येतो काय? कितने को लिया?
Only one.
One hundred.
हम्म त्याचे स्टेअरिंग काढला ना वाटतं वरनं, की पडली.
काय माहिती, सुपर बाईक आहे. किती फास्ट स्पीड काय?
बाबू चालवेल ती. <laughs>
हा, बाकी काय बोलते?
काय नाही, माझ्यासाठी पण घेतलंय.
झालं जेवण?
काय नाही, जेवण झालंय. टी शर्ट घेतलंय, टी शर्ट.
तयारी काय? ओके, मला वाटलं गाडी बिडी घेतली.
<laughs> यार इतना पैसा नहीं है मेरे पास.
टी शर्ट काय म्हणजे
Okay thank you. डेढ़ सौ को लिया, डेढ़ सौ को. अरे आज मी खरेदीलाच गेलेली असं वाटत.
कलर चांगला आहे.
अरे मला आवडलं, बघितलं बघितलं म्हणून मी घेतलं.
हा, पैसा ही पैसा.
चांगलं वाटतंय.
ये पैसा आ किधर से रहा है भाई? अच्छा है, अच्छा है. साला
एक्सेल लिहिलंय त्याच्यावर, तर मला होईल काय नीट माहित नाही.
साला गळ्यावर नसता तर मी पण घातला असता.
खरं तर ते जेंट्स सेट ठेवलेले होते, त्याच्यातनं मी आणले निवडून.
तेच बोलतोय मी, तेच बोलतोय.
<laughs> घालून बघ तुला होतंय काय.
होतंय रे.
बघ तर लेडीज नाही ते, जेंट्स मधून आणले मी उचलून. हे काय मी सगळे दादाचेच घालते ना, हे फक्त लेडीज आहे आता पहिला घेतलेलं. अरे ते बघ काढला.
नाही, हात चढणार नाही. अरे शी, नाही नाही, बेकार दिसतंय ते. हाताला बघा कसा दिसतोय. बाबू, ए बाबू,
काढला आणि खोलला आणि त्याने. दे खोलून बाबा त्याला एकदाचे,
बाबू, ही तोडायची नाही हा, ऐकलं काय?
नाही तर देणार नाही परत. ती दुसरी ती चांगली आहे रे, तिला पिना भेटला पाहिजे.
ही तोडायची नाही.
ते बंद बिंद घड्याळ असतात तर त्याच्या भेटला पाहिजेत.
थांब बाबू, थांब. अरे हे कसं लावणार? थांब थांब.
ठीक आहे चला, मी जेवण करत जाते.
अर्पू काय करते?
सोयाबीन भात मगाशी मी सांगितलं त्यांना सोयाबीन भात.
सोयाबीन भात का स्पेशल?
हा
का असं?
स्पेशल नाही रे, चार चपात्या उरलेत आणि भाजी आहे जराशी. मग डाळ भात परत कशाला परत परत.
मग सोयाबीन भात कोण खाणार आहे? मग सोयाबीन भात कोण खाणार?
मी खाणार, तुला पाहिजे तर तू खा.
आणि चपात्या चार एवढा खाऊन राईस कुठे खाणार आहे एवढा?
ठीक आहे ना, मला आवडतो सोयाबीन भात, मी रात्री झोपेपर्यंत खाऊ शकते.
वा,
<laughs>
कसा करतात बरं?
कसं करतात तुम्हाला कसा करतात माहिती असेल तर माझी जुनी रेसिपी जाऊन बघा तुम्ही.
जुनी रेसिपी
हा, गेल्या वर्षी टाकलेली सोयाबीन भात स्पेशल. पप्पा, माझे पप्पा बनवतात खास करून, त्यांच्या हातचा भारी लागतो. मी काय चुटूर पुटूर करते.
म्हणजे लोकांनी बनायला चालेल की त्यांच्या पप्पांना बनायला सांगायला?
<laughs> नाही, लोकांनी स्वतः बनवायचा माझी रेसिपी बघून. माझ्या पप्पांनी बनवलेली रेसिपी दाखवली तुम्हाला.
ओके, मग ठीक आहे. येस, आमचे पाहुणे आ, पाहुणे गेले.
<laughs> सगळे लाजतात यार.
ओ my God, काहीतरी इंग्लिश मध्ये बोलत होता.
प्रसन्न आहे ना? केळ्याचं बघ काय केलं त्यांनी.
प्रसन्न केळ सारवतोय इथे बा.
ए कपडा मारते.
बाबू इकडे बघ. ए प्रसन्न, प्रसन्न शी, हे बघ फोटो मारतोय तुझा. नाचतोय काय रे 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 रे. बाबू इकडे बघ. मी तुझा व्हिडिओ बंद करतो. Bye is coming.
Andheri Andheri क्यों? मतलब अंधेरी में इंटरव्यू होगा ना आपका, because उधर ही ऑफिस है मेरा.
बाबा आमचा खेळतोय इकडे.
अंधेरी आप तो मीरा रोड.
अगं झाला की नाही तुझा फोडणीचा भात?
होत आहे.
सोयाबीन भात, सोयाबीन भात.
अरे भांडी घासली अर्धी.
ओके. आणि अचानक विम संपला काय तुझा?
हा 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 बिन संपला.
अचानक विम संपला काय? हा घे.
जेवणात टाकायचा नाही.
लिंबू टाकायला असेल तर टाकून दे.
खोकला लागतोय. बाबू कुठे?
बाबू आहे. बाबू काहीतरी आपटतोय. बाबू काय भेटलं तुला आपल्याला? अरे वेड बाबू, लवकर काय ते कर.
तेव्हा शिंका येते.
म्हणजे शिंग येते असे कसे शिंग येते?
अडकली.
काढ काढ अशी दे.
तू सोयाबीनचा भात दाखवतोयस की मला दाखवतोय?
तू अरे दोन्ही पण दिसतंय ते.
हा काय?
झिरो पॉईंट फाय मध्ये केलाय ना ते, दोन्ही पण दिसतंय.
ओके ओके.
मस्त दिसतंय रे आयफोन मध्ये.
हा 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 गरमी होते गरमी.
हो हो हो.
तुझा कसा दिवस गेला?
पण मी काय बोलतोय, हा दिलीस चालेल, हा बाम कशाला इथे ठेवलाय
तुला चहा हवी? अरे बाम नाहीये तो, कलर आहे.
मग? हा अमृत मला चल कलर आहे.
बाबुडी
बाबुडे हाय. चाय दे, देते तुला
दुधाची आहे.
थोडीशी दे, एकदम थोडीशी.
आता दुधाची उद्या नाही पिऊ शकत म्हणून मी विचारलं तुला.
दुधाची उद्या का पिऊ शकत नाही?
दुधाची चहा खराब होते दुसऱ्या दिवशी.
ओके ओके ओके. हा दुसऱ्या दिवशी काय त्या दिवशी खराब होते.
कोरा चहा तेच आता संध्याकाळी केलाय ना मी चहा,
काय पाहिजे खाऊ? थांब आलो, थांब.
काही केलाय ना चहा, मग दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या.
हा आलो बाबू. ओके
काय कळत नाही.
तर ठीक आहे, मला थोडीशी पाहिजे, जास्त नको आहे.
थोडीशीच आहे शेवट.
पाय कशाला आपटतोय पण तू? पाय नाही आपटायचे. हा आलो आलो, एकच मिनिट बाबू, एकच मिनिट.
चहा घेऊ.
बाबू चहा घेऊन येतो चहा. बाबू तुझं नाव काय? तुझं नाव काय सांग, तुझं नाव सांग आधी, तुझं नाव सांग. बसू. तुझं नाव सांग, तुझं नाव सांग आधी, तुझं नाव सांग. मी काढून देतो. तू तू नाव सांगत असं मी काढून देईन. नाव सांग तुझं आधी, तुझं नाव सांग, मी काढून देते. नाव सांग तुझं. ना नाही सांग नाव.
प्रसन्न तुझं नाव काय?
साला चल चिटर चिटर.
प्रसन्न तुझं नाव काय? प्रसन्न.
अरे एवढी नाही रे.
अरे फेकून द्यायची, जेवढी पियायची तेवढी पी.
तुला पण पाहिजे? तू नको पिऊ, गरम आहे, गरम गरम आहे, गरम. नको पिऊ बाबा, गरम आहे. नाही, हे काढून देतो, हे काढून देतो, हे घे. हे घे. कुठे गेला? कुठे बघ. स्टार बाबू बोल, स्टार बोल, स्टार स्टार बोल. चालू मामा आता बाहेर आहे, राहू दे आता बाहेर त्याला. सध्या आम्ही स्टार सोबत खेळतोय. हा थांब, ठेव आधी ठेव, मी काढतो थांब. खा ते, खा खा. हा काय मस्त होती का, संपवले मी.
तुला मला द्या.
हम्म हो.
भारी लागलीस.
मी तुला कॅडबरी देतो ना.
ते बघ, ते बघ, हमेशा कसं दाखवतोय.
मला एक द्या. जा मग, जा. मी मी कॅडबरी खाणार, कॅडबरी तुला नाही देणार. जा, टाटा. जा, मी कॅडबरी खातो, तुला नाही देणार. तू काय हे खा, स्टार खा.
ते स्टारला काय चवच नाही. ते बाबू कसं खाता काय माहिती.
कुठला स्टार?
ते आणलंय ते आता घड्याळ नाही, आपला गोळ्यांचा वगैरे असतो तसा गोळ्यांचा वगैरे आहे.
ते गोळे असतात घड्याळासारख्या, घड्याळामध्ये. हा
आणि त्याच्यामध्ये ते स्टार आहेत, ते जेम्स सारख्या गोळ्या.
ते माहितीये. हा मग ते घड्याळाचं पण भेटतं त्याच्यात.
हा पण त्याच्यामध्ये ते चवच नाही गोळ्या.
मी पण खायची लहानपणी.
अरे पण तो काय खातो समजत नाही राव मला. मी
अरे लहान पोरं खातात ते.
मी खाऊन बघत मला चवच नाही लागली काय.
का त्याने मागून घेतलं तुझ्या ना?
अरे ते काय जबरदस्ती तोडून सांगतोय
अरे त्याला ते गोळ्यांचं पाकिट वाटत असेल.
काय माहिती. गोळ्या आधी मला कधी घेतल्या का त्याने?
मला घाम आला दिसतोय का?
नाही नाही, हे याची क्लॅरिटी चांगली आहे वाटतं.
घाम आलाय.
हा हलका हलका दिसतंय, चमकतंय इथे काहीतरी.
गरम होत आहे.
हम्म.
कोणीतरी फॅनची हवा वाढवा रे.
हम्म.
अरे रे
फॅन स्लो आहे आपला बाहेर.
मग तेच ना.
स्लो केलेलं आहे म्हणजे असंच फास्ट नाही केलेलं आहे.
आता मी फास्ट गॅस करते, पटापट पटापट.
ठीक आहे. आणि त्यासोबत सोबत काय खायला?
काय नाही, सोयाबीन भात आहे, मुग मटकीची भाजी आहे जी सकाळी मी केलेली, आणि चपाती.
हम्म. ओ ती पण गरम कर जरा मस्त.
सोयाबीन भात सोबत काय खायची गरज नाही, तसाच चांगला लागतो.
नाही पण सोबत ते ही गरम कर काय ते.
काय करू बरोबर?
काय म्हणा त्याला?
भाजी भाजी
हा भाजी गरम कर. ठीक आहे, तोपर्यंत मी जेवण करतो, मी येतो जेवायला.
जाऊ दे, आपण ब्लॉग एंड करू टाकूया. आपल्याला टाइम, कामं खूप आहेत आज.
काम काम काय?
तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.
अरे काय, अरे पण तुला आवडायसाठी काय केलंस का तू ब्लॉग मध्ये? ह्या काय केलंस आवडायसाठी ब्लॉग?
हा काय नाही.
काहीतरी म्हणजे एंटरटेनमेंट झाला पाहिजे लोकांचा. ते असं असं काय करायची गरज नव्हती.
आवडला आवडला आवडलं का? आवडायसाठी काय करू?
हम्म, ठीक आहे ठीक आहे. हा निरोप दे, निरोप दे.
तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला अजिबात विसरू नका.
आता हे सगळं मराठीमध्ये बोल.
मराठीतच बोलली,
नाही, सबस्क्राईब करा, लाईक करा.
तू बोलून दाखव मराठीत.
मी तुला बोला सांगायचं.
चल बाय बाय.